नमस्कार, गुड I M C. मी नामदेव अंगद गायकवाड, मुक्काम पोस्ट आनंदगाव सारणी, तालुका केज, जिल्हा Beed, Maharashtra. I M C chairman star. माझ्या तमाम भारत देशातील शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज आम्ही पोहोचलेलो आहोत बीड जिल्ह्यातील आवसगाव या ठिकाणी. आवसगावमध्ये आपण अशा एका शेतकऱ्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलेलो आहोत, ज्यांना आपण जे आज आपली शेती आहे, शेती म्हणजे आपला आर्थिक कणा आहे आणि आर्थिक कण्यामध्ये जे महत्त्वाचे काही पिकं असतात त्याच्यातलंच एक पीक आहे ते म्हणजे आपण तूर. कारण आता सध्याच्या बाबतीत तुरीच्या बाबतीत धारणा अशी आहे की लोकांची तूर जास्त जर केली तर ते उधळते किंवा त्याचे कीड अळीचा प्रादुर्भाव लव लवकर होतो किंवा अशी तूर व्यवस्थित दिसत नाही. तर आज आपण आपल्या पाठीमागं तुम्ही बघू शकता हा प्लॉट आहे तुरीचा आणि यांचे शेतकरी आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी आपण आवसगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी आहेत. आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांचाच अनुभव त्यांच्याच वाणीतून ऐकू. नमस्कार मामा, आपलं पूर्ण नाव?
युवराज जलिंदर शिंगारे, आवसगाव.
राहणार युवराज जालिंदर शिंगारे असं त्यांचं नाव आहे. राहणार अन आवसगाव, तालुका केज, जिल्हा बीड हा त्यांचा पूर्ण पत्ता आहे.
आव
त्यांना आपण पाठीमागं ज्यावेळेस यांनी ही तूर पेरली होती, ही अंतर्गत होती, याच्यामध्ये सोयाबीन होतं. सोयाबीन काढल्यानंतर ना त्यांनी त्याच्यामध्ये हे पूर्ण फक्त आपल्या तुरीचं संगोपन केलेलं आहे आणि त्याचा अनुभव तुरीबद्दलचा काय राहिला आहे, काय वाटतं की तुरीला तुम्हाला जे I am सीचे आम्ही प्रोडक्ट दिले होते त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे की खरंच प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला वाटले का?
नाही, खरंच रिझल्ट वाटला.
हां,
म्हणजे दुसरं काय फवारलंच नाही, हीच फवारली. तीन तुमच्या तीन फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या केल्या. कुठलं खत वगैरे काय टाकलं का?
खत काय खत काहीच नाही टाकलेलं.
कुठलं खत वगैरे टाकलं नाही, अगर कुठलं केमिकल्स त्यांनी वापरलं नाही, फक्त I M C agro booster agro activator G I M C agro kit आहे याच्यावरती आज हे तुरीचा प्लॉट आहे.
हां,
तुम्हाला तुरीच्या प्लॉटमध्ये समाधानकारक रिझल्ट वाटतो का?
स जाईल, रिझल्ट वाटतोच.
हां, प्रत्यक्ष आपण बघू शकता की ही तूर आहे.
पण
या तुरीला आपलं सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा, कारण शेवटच्या स्टेपमध्ये आहे. आता आठ दिवसामध्ये आपल्याला ही तूर म्हणजे शेताबाहेर निघणार आहे, काढावं लागणार आहे, कारण ते पूर्ण परिपक्व झालेले आहे.
काढण्याचं.
आपण शेंगांचंही माध्यम बघू शकता की शेंग किती प्रमाणात आहे. आणि माझे शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की शेतकरी बांधवांनो, आत्ता जो आपला सगळ्यात जास्त खर्च आहे तो म्हणजे आपण केमिकल रासायनिकमध्ये करतो, परंतु तरीही आपल्या उत्पादनामध्ये फटका आहे, कारण केमिकलचा खर्च पुन्हा आपल्या जमिनीला संगोपन करण्यासाठी खर्च हा जो वाढत चाललाय, तर तिथंच कुठंतरी आपण सेंद्रिय शेतीकडे वळावं किंवा आपल्या शेतीमध्ये सत्तर टक्के सेंद्रिय आणि तीस टक्के केमिकल्स अशा पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी नक्कीच तुम्हाला असा एक अनुभव आपल्याला बघायला मिळेल. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपल्यापर्यंत एकच संदेश देऊ इच्छितो की की एक वेळेस I M C agro kit नक्की वापरून पहा, आपल्याला इथून पुढला अनुभव बी लक्षात येईल. Good I M C.